सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तनिष्का आहे. आज एक ऑगस्ट लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत. लोकमान्य टिळक हे थोर भारतीय देशभक्त आणि स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी अ, रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे मूळ नाव केशव केशव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांनी भारतीयांमध्ये स्वराज्य अ, स्वराज्य संकल्पना रुजवली आणि स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी प्र प प्रसिद्ध घोषणा टिळकांनी दिली. ल भारतात जागृती भारतात जागृती क होण्यासाठी त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. भारतात लोकमान्य टिळक यांनी शिवजयंती व गणेश उत्सव साजरे करणे सुरू केले. अखेर एक ऑगस्ट एकोणावीसशे वीसमध्ये ते हे नेता स्वर्गवासी झाले. त्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.